यार, आता ऑफ लेट मार्केटचा एवढा डाऊनफॉल चालू आहे आणि जॉब मार्केट पण एवढं खराब चालू आहे ना की एक मंथली स्टेबल इन्कम असणं हे खूप गरजेचं झालं आहे. लाईक एक फायनान्शियल फ्लेक्स बनलंय. आता फक्त विचार करा की दर महिन्याला तुम्हाला साठ ते सत्तर हजार रुपये येत आहेत, ते पण तुम्हाला काम असो की नसो. लाईफ एकदम मस्त चालेल ना? पण हा, जेव्हा आपण पॅसिव्ह इन्कम बद्दल बोलतो तेव्हा लोक विचार करतात की ह्याच्यामध्ये तर खूप रिस्क असेल ना? बट गेस what, दोन हजार पंचवीस मध्ये विदाऊट एनी रिस्क तुमचं हे काम होऊ शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे चार असे इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स जेणेकरून तुम्हाला एक स्टेडी इन्कम मिळत राहील. सर्वात पहिलं ऑप्शन आहे Senior Citizen Saving Scheme, S C S S. ही स्कीम शंभर टक्के गव्हर्नमेंट बॅक्ड आहे, म्हणजे झिरो रिस्क. ह्या स्कीममध्ये तुम्ही मॅक्झिमम तीस लाख पर्यंत इन्व्हेस्ट करू शकता आणि करंटली ह्याचा interest rate eight point two पर्सेंटवर चालू आहे. तसं तुम्ही याच्यामध्ये पाच वर्षासाठी इन्व्हेस्ट करू शकता, पण एवढंच नव्हे तर तुम्ही तीन वर्ष एक्सटेंड सुद्धा करू शकता. So total number of years तुम्ही आठ वर्षासाठी इन्व्हेस्ट करू शकता आणि ह्याचा इंटरेस्ट तुम्हाला दर क्वार्टरला मिळतं आणि हा इंटरेस्ट गव्हर्नमेंट दर तीन महिन्याला रिवाइज करत असतं. आधी आपण बघूया की तुम्ही या स्कीमने महिन्याची किती इन्कम कमवू शकता. आता ही स्कीम स्पेसिफिकली त्या लोकांसाठी आहे ज्यांचं वय साठ पेक्षा वर असेल आणि मॅक्झिमम इन्व्हेस्टमेंट किती आहे तर तीस लाख पर पर्सन. म्हणजे जर एक सिक्स्टी प्लसचं कपल असेल तर ती लोक सिक्स्टी लॅक्स इन्व्हेस्ट करू शकतात. जर तुम्ही तीस लाख इन्व्हेस्ट करता तर एका क्वार्टरचे तुम्हाला sixty one thousand five hundred मिळतात ॲज अन इंटरेस्ट, म्हणजे महिन्याचे वीस हजार पाचशे. तर समजा ह्यात एक कपल असेल तर तीस तीस लाख इन्व्हेस्ट केले तर महिन्याचे होतात फॉर्टी वन थाउजंड, ते पण विदाउट एनी रिस्क. आणि ह्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करण्याचा अजून एक फायदा आहे, तुम्हाला दीड लाखचं टॅक्स डिडक्शन मिळतं अंडर सेक्शन एटी सी. आता हे आपण बोललो सिनियर सिटीजन्स बद्दल, ज्यांच्याकडे कॉर्पस अमाऊंट आहे आणि त्याच्यामधून त्यांना एक इन्कम हवी आहे. आणि आम्हाला कळतं की एवढा कॉर्पस प्रत्येकांकडे नसतो, तर ज्यांच्याकडे एवढा कॉर्पस नसेल इन्व्हेस्ट करण्यासाठी तर तुमच्यासाठी मी नेक्स्ट ऑप्शन सांगते, ज्याला आपण म्हणतो बँक ॲन्युइटी स्कीम. ॲन्युइटी स्कीममध्ये तुम्ही थर्टी फाईव्ह लॅक्सच्या कॉर्पसने सत्तर हजारची इन्कम कमवू शकता आणि ह्या ॲन्युइटी स्कीम्स पण कम्प्लिटली रिस्क फ्री असतात. आता मी एक कॅल्क्युलेटर वापरते, ह्यात मी तीस लाखचं कॉर्पस इन्व्हेस्ट केलं इनिशियली. आठ टक्क्याच्या रिटर्न रेट अनुसार मला दरवर्षी approximately eight point one lakhs म्हणजे रफली sixty eight thousand per month मिळतात. आता तुम्ही विचार करत असाल ना की यार आधीच्या स्कीममध्ये तर सिक्स्टी लॅक्स इन्व्हेस्ट करायला पाहिजे होता, आता ह्याच्यामध्ये तर थर्टी फाईव्ह लॅक्समध्येच आपल्याला एवढं मिळतंय, तर असं काय वेगळं आहे ह्या स्कीममध्ये? आता आधीच्या स्कीममध्ये तुम्हाला मंथली इन्कमच्या नावावर फक्त इंटरेस्ट मिळत होता, पण आता ॲन्युइटी स्कीममध्ये तुम्हाला इंटरेस्ट सोबत तुमची जी प्रिन्सिपल अमाऊंट आहे ती पण हळूहळू दर महिने मिळते. तर आधीच्या स्कीममध्ये तुम्हाला तुमचा कॉर्पस एंडमध्ये मिळतो, ह्या स्कीममध्ये तुम्हाला नाही मिळत. सिम्पल. तोच कॉर्पस तुम्हाला दर महिन्याला डिवाइड करून मिळतो, त्यामुळे मंथली अमाऊंट एवढी हाय आहे. एनिवे, आपण वळूया तिसऱ्या ऑप्शनकडे. आता यार ह्या मेथडमध्ये थोडी रिस्क घ्यावी लागेल, कारण ही मेथड कम्प्लिटली रिस्क फ्री नाही आहे. ह्या मेथडला म्हणतात एस डब्ल्यू पी, म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन्स. आता एस डब्ल्यू पी म्हणजे काय?
तर it is a way to invest in mutual funds. S W P मध्ये तुम्ही एक लमसम अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकता आणि एक फिक्स्ड अमाऊंट विड्रॉ करू शकता दर महिन्याला एका पर्टिक्युलर काळासाठी. एस डब्ल्यू पी क्योंकि your money is ultimately been invested. आता जस्ट because तुमचे पैसे म्युच्युअल फंड्समध्ये लागले त्यामुळे ही जी एस डब्ल्यू पी स्कीम आहे ती जास्त रिस्की आहे मागच्या दोन ऑप्शन्सपेक्षा, बट त्याच्यासोबतच तुम्हाला त्याचे रिटर्न्स पण जास्त मिळतात. सगळ्यात आधी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की एस डब्ल्यू पीमध्ये तुम्हाला तुमचा इंटरेस्ट प्लस तुम्ही जेवढे पैसे इन्व्हेस्ट केले ते हळूहळू तुम्हाला दर महिन्याला मिळतात. एफ डी केली तर तुम्हाला फक्त इंटरेस्ट मिळेल. एस डब्ल्यू पी मध्ये तुम्ही दहा ते बारा टक्के एक्सपेक्ट करू शकता सात ते दहा वर्षाच्या ड्युरेशनमध्ये. आता असं गृहीत धरा की तुमच्याकडे चाळीस लाख आहेत आणि तुम्हाला त्यामधून सत्तर हजारची मंथली इन्कम जनरेट करायची आहे. आता जसं की मी सांगितलं की तुम्ही एस डब्ल्यू पी मधून दहा ते बारा टक्क्याचे रिटर्न्स जनरेट करू शकता, पण तरी आपण एक ॲव्हरेज अज्युम करूया की अकरा टक्के रिटर्न्स मिळतात. ठीक आहे. आता अगेन हा कॅल्क्युलेटर मी यूज करते, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, तुम्हाला पण हवी असेल तर तुम्ही यूज करू शकता. आता ह्या कॅल्क्युलेटरच्या हिशोबाने जर तुमच्याकडे चाळीस लाख जमा झालेत आणि जर सात वर्षासाठी तुम्ही दर महिने सिक्स्टी एट थाउजंड काढता, प्रोव्हाइडेड जर तुमचा पोर्टफोलिओ मिनिमम अकरा टक्क्याने ग्रो होतोय, तर काय वाईट आहे, म्हणजे सिक्स्टी एट थाउजंड दर महिन्याला. आता ही आहे पॉवर एस डब्ल्यू पी ची. जसं की तुम्ही बघताय की ह्याच्यामध्ये ॲन्युइटीपेक्षा पण जास्त इन्कम मिळते, म्हणजे आधीच्या स्कीम पेक्षा पण जास्त ह्याच्यामध्ये मिळते. पण लक्षात ठेवा, ह्या ऑप्शनमध्ये रिस्क सुद्धा आहे. Before investing in S W P एवढं लक्षात ठेवा की तुमचे रिटर्न्स निगेटिव्ह पण होऊ शकतात, स्पेशली हा जो शॉर्ट टेन्युअर आहे ना सात ते आठ वर्षाचा, त्याच्यामध्ये जर एस डब्ल्यू पी मध्ये तुम्ही चांगल्या बऱ्याच वेळासाठी ठेवाल, म्हणजे पंधरा वर्ष किंवा जास्त, तर तुम्ही चांगले रिटर्न्स एक्सपेक्ट करू शकता. आता फक्त एवढं बघूया की एस डब्ल्यू पी मध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं. आता ह्यासाठी तुम्ही जो कोणता ऍप असेल ज्यामधून तुम्ही एस आय पी करत असाल किंवा करण्याचा विचार करत असाल, त्याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळ्या फंड्समध्ये एस डब्ल्यू पीचा ऑप्शन असतोच. बस तुम्हाला जाऊन तिकडे फक्त सिलेक्ट करायचंय. I know for a fact की जे टॉप ऍप्स आहेत जसं की झिरोधा, ग्रो, त्यांच्यामध्ये हा ऑप्शन तर असतोच. बाकी ऍप्स बद्दल मी शंभर टक्के गॅरंटी नाही देऊ शकत, पण मोस्टली हा ऑप्शन असतोच. तर एस डब्ल्यू पीचं ऑप्शन निवडणं हे एस आय पी निवडण्यापेक्षा पण सोपं आहे. तुम्हाला जाऊन फक्त ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, इझी. चला आता आपण लास्ट ऑप्शन बघूया, सगळ्यांचा फेवरेट एफ डी. एफ डीच्या सेफ्टीला घेऊन कोणाच्याही मनामध्ये कोणताही डाऊट नसेल, I am sure. F D हा एक टाइम टेस्टेड प्रोडक्ट आहे आणि आम्ही हायली रिकमेंड करतो की तुम्ही दहा ते पंधरा टक्के तुमच्या पोर्टफोलिओमधला एफ डीमध्ये ठेवला पाहिजे. आणि आजकाल एफ डीचे इंटरेस्ट पण एवढे चांगले झाले आहेत की it makes a lot of sense की तुम्ही तीन ते चार वर्षासाठी एक एफ डी बुक करू शकता. जर तुम्ही आरबीआयच्या लेटेस्ट हॅपनिंग्सला ट्रॅक करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की आरबीआयने repo rate zero point twenty five पर्सेंटने cut केलाय. ह्याचा अर्थ आहे की लवकरच बँक्स आपले एफ डीचे rate zero point twenty five पर्सेंटने कमी करणार आहेत. आता ह्यामध्ये एक ब्रॉडर थीम अशी निघून आली आहे ना, शक्यता अशी आली आहे ना की आरबीआय पुढे जाऊन रेपो रेट अजून कमी करेल, म्हणजे झिरो पॉईंट फिफ्टी ते झिरो पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटचा कट होण्याची पॉसिबिलिटी आहे. सो ऑब्व्हियसली हा कट झाला तर एफ डीचे रेट्स रिड्यूस होणारच आहेत. सो यार फ्युचरमध्ये एफ डीचे रेट्स कमी होण्याची जास्त प्रोबॅबिलिटी आहे. सो जर तुम्ही एफ डी करण्याचा विचार करत असाल तर आत्ताच करा, आत्ताच चांगली वेळ आहे. म्हणजे तुम्ही एफ डीज हायर रेट्समध्ये बुक करू शकता. मोस्ट ऑफ the बँक्समध्ये F D rates तुम्हाला क्वार्टरली मिळतात, पण काही बँक्स आहेत जसं की I D F C तुम्हाला मंथली इंटरेस्ट देतात, म्हणजे एक चांगला सोर्स मिळतो तुम्हाला मंथली इन्कम कमवण्याचा. आणि जर तुम्ही पाच वर्षापेक्षा जास्त एफ डी करता तर तुम्हाला एफ डीच्या इंटरेस्टवर टॅक्स सुद्धा नाही मिळत. स्मॉल finance बँक्समध्ये तुम्हाला एफ डीवर eight point five to nine पर्सेंटचा interest मिळतो. स्मॉल finance बँक्समध्ये पण पाच लाखांपर्यंतची F D is completely safe as they are hundred percent insured by D I C G C, G R B आयची एक डिव्हिजन आहे. सो टेक्निकली पाच लाखांपर्यंतची आरबीआय गॅरंटी घेते. सो हा एक चांगला ऑप्शन बनतो. एफ डीला आम्ही तुमच्या एमर्जन्सी फंडच्या प्लॅनिंगसाठी सुद्धा रेकमेंड करतो. सो that's it. हे होते माझे top best investment plan options monthly इन्कमसाठी. So जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक छानसा कमेंट करा आणि तुम्हाला असं वाटतं की कोणासाठी हा व्हिडिओ युजफुल असेल किंवा हेल्पफुल असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांसोबत किंवा मित्रांसोबत शेअर करा. Thank you.